पुरे शिरोही अजमेरी मित्रांनो हे.
पच्चीस है ये पच्चीस.
अंदर देखो भैया, अंदर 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 बकरे मिलेंगे. हे बघा पब्लिक आज पुन्हा बघा पब्लिक. हे बघा, अगोदर पहिले ट्रकमधून एवढा माल काढला, त्याच्यानंतर आता ही परत पिकअप आहे, परत घरी अजून पन्नास आहेत. अं, काल आली ती गाडी वेगळी म्हणजे पण आज मी तर आता टोटल अडीचशे बोकडं झालेले. तुम्हाला जे पटले ते काढा भाऊ पटापट तिथून, जे पटेल ते वाढून घ्या.
नहीं बनेगा, बहुत बड़ा है रे.
हे बघा, हे बघा बच्चे उतरत आहे. मित्रांनो, आता पंधरा बोकडं दिलेली आहेत. हे दोन वेगळे आहेत, हे दोन दुसऱ्याचे दादाचे. हां हो घेतले भाऊ घेतले. हे पंधरा बोकडचा सौदा आहे साडेपाच हजार प्रमाणे. तुम्ही बघू शकतात बोकड. दादा गाव कुठलं?
गोंदेगाव, निफाड तालुका.
निफाड तालुका. गाव कुठलं?
गोंदेगाव, गोंदेगाव.
गोंदेगाव. तुमचं नाव?
अभिषेक वैराळ.
बरं, किती बच्चे काढले?
पंधरा बच्चे.
पंधरा. काय भावान घेतले?
साडेपाच हजार भाऊ.
साडेपाच हजार. क्वालिटी भेटली भाऊ चांगली?
मस्त भाऊ.
चालतं, ठीक आहे. किती बच्चे काढायचे तुम्हाला आता?
सगळा शंभर पूर्ण करायचे.
आता किती घेऊन गेले तुम्ही पहिले?
पहिले वीस नेलेत, आता हे पंधरा.
हां बरं, व्यवस्थित व्यवस्थित वीस.
मस्त एकदम.
सगळ्यांना पी पी आरचं लसीकरण पहिले करून घ्या.
हो,
आता यांना त्याच्यामध्ये मिक्स न करा पहिले, हा. यांना साईडला राहू द्या, जंताचं औषध द्या न त्याच्यानंतर पी पी आरचं लसीकरण करून घ्या.
बिलकुल बिलकुल. साईडला कंपार्टमेंट. अच्छा, हा भाऊ.
हं? हो भाऊ, काय ना सांगा, काय ना दिलं भाऊ सांगा.
साडेपाच.
तर हे बघा मित्रांनो, आत्तापर्यंतची ही हायेस्ट क्वालिटी आपल्यापाशी. अशी क्वालिटी आपण सहज असं आणत नाही, कारण की आपल्यापाशी जे कस्टमर असतात त्यांना पाच साडेपाच सहा साडेसहाचा दाम लागत असतो. आता हे बावीस बावीस किलोचे बच्चे भरतील, असे बच्चे मोठे मोठे बच्चे बावीस तीस बावीस तीस किलोचे पंचवीस किलोचे वरचे भर- भरतील बाकी. हे बघा, हे बच्चे तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये हा हे आठ प्रमाणे आहेत, हा एक साडेआठ प्रमाणे, हा इकडचा साडेआठचा आहे हा बघा. आणि हे आठ हजार प्रमाणे तिघी क्वालिटी बघा, जबरदस्त क्वालिटी. मित्रांनो, आपल्यापाशी जे कस्टमर आहे ना यांना सवय काय पाच हजार सहा हजार साडेसहा हजार एवढीच आहे. पण हे दादांनी कसं ते शौकीन आहे, त्यांनी चार बच्चे घेतले पण क्वालिटीचे घेतले. आणि गाडीमध्ये पण चार तेवढ्या क्वालिटीचे आले होते मोठे.
मित्रांनो, आता बघा हे बच्चे, भाऊ दोन मिनटं बच्चे बघू द्या. बच्चांची क्वालिटी बघा, हे बघा.
सब बोकड़े चेक कर ले, पार्ट होंगी तो बदल लेना.
सगळे एकदम चमक चमकवाले, हे एकदम झालरपट्टावाला बोकडे आहे. ही जोड खतरनाक आहे, ही जोड. हा, हे बघा, टोटल अकरा बच्चे काढलेले आहेत. भाऊ, कुठलं गाव?
मंदाना.
मंदाना.
असलो मंदाना.
असलोच मंदाना शहादा.
शहादा.
बरं, कसे घेतले?
सात दोनशे.
सात दोनशेने. मित्रांनो, असलोच बंधनाचे ते सात दोनशेने घेतलेले. मित्रांनो, आता हे दादा आहे, त्यांच्या गावातून हे एक, हे दोन आणि हे तीन, असे तीन सौदे त्यांचे आहेत. त्याच्यापैकी आता हा पहिला सौदा केलेला आहे अं, पाच याचा. त्याच्यामध्ये छोटे मोठे सगळे बोकड आहेत. दादा, कुठलं गाव?
वरखेड वडगाव.
वरखेड भडगाव. हां, कसे घेतले?
सहा सहा हजार पर्यंत.
सहा हजार प्रमाणे घेतले. बरं, बच्चे आवडले दादा?
मग आवडले ना.
हो, चालेल. व्यवहार कसं काय वाटला? काही किसकिस बिस्किस काही विषय नाही? ठीक आहे, चालेल. अं, मित्रांनो, आता बघा, त्यांचे तिघे सौदे आपण एकदम दोन दोन शब्दामध्ये केले, कारण की त्यांचा पहिला सौदा जो झाला अं, तो सहा हजारने, दुसरा सौदा झाला बासष्टने, तिसरा सौदा झाला अं, पासष्टने. म्हणजे क्वालिटी बघून अं, सौदे तर झालेले आहेत. आपण सुरुवात त्यांचं ते थोडे हलके बच्चे होते त्याच्यापासून सुरुवात केली होती. हा दुसरा लॉट आहे, याचे दहा काढलेले आहे. भैया, अ दादा,
नऊ हो गए उनके एक बकरा.
नऊ हो गए? क्यों छोडे?
ये काढली उन्होंने.
काढली, ठीक आहे. नाही, हे नऊ आहेत. हो भैया, कसे घेते नऊ बच्चे?
सहा हजार दोनशे.
सहा हजार दोनशे प्रमाणे. हे सहा हजार दोनशे प्रमाणे. दादा, तुमचं नाव?
मुकेश शिरसाट.
बरं, गाव? वरखेड. कसे घेतले बघ बच्चे?
साडेसहा मध्ये.
साडेसहामध्ये. थांबा रे. मित्रांनो, मध्ये मध्ये फोन आले. तर अं, कसे घेतले?
साडेसहा मध्ये.
साडेसहामध्ये घेतले. बच्चे बघा, बच्चे व्यवस्थित भेटले भाऊ? काही चिकचिक गिसगिस काही विषय? चालेल, ठीक आहे. मित्रांनो, चालू आहे बघा, हा एक लॉट आहे, तो एक लॉट आहे. अं, जबरदस्त विक्री आहे आजचा पण. गाड्या तुम्ही बघू शकता, या गाडीत बच्चे आहे, ही एक गाडी आहे, तिकडे मागे त्या गाड्या तुम्ही बघा. हं, इकडे ही इको आहे यांचीवाली, यांची इको आहे. घ्या इकोमध्ये काय बच्चे घ्या. क्या कर रहे? आगे लगा रहे क्या? चार पांच बच्चों के लिए इतनी बड़ी गाड़ी लेके आए फिर तुम? <laughs> देखो ना.
ते दहा बांधायला लावून राहिलं, त्याला पटत असेल तर द्यायला लाव, मग जाऊ दे, नाही तर काय अटकून ठेवायचं.
दोन मिनिटं. हे चालले मित्रांनो इकोमध्ये.
असलोद बंधान श- शहादा तालुका नंदुरबार जिल्हा. इको आणले त्यांनी. हो, कसे घेतले दादा बच्चे? सात दोनशे. बघा बच्चांची क्वालिटी दाखवतो. सात दोनशे. हे बघा बच्चे मस्त अजमेरी मध्ये, आज अजमेरी मध्ये जास्त जास्त बच्चे आलेले भारी. बघा मित्रांनो बच्चांची क्वालिटी मस्त बच्चे घेतले, एकदम पॉलिशवाले बच्चे आले यावेळेस, चमकवाले बच्चे. मित्रांनो बच्चे जर घेऊन चालले तर बच्चांना सगळ्यात अगोदर सांगणं सगळ्यांना, अं, सगळ्यात अगोदर जंताचं औषध द्या. जंताचं औषध दिल्यानंतर सकाळी सकाळी उपाशी पोटी जंताचं औषध द्यायचं. दुपारी तीन चार वाजेपर्यंत काहीच खायला द्यायचं नाही, नंतर मग खायला द्यायचं. दुसऱ्या दिवसापासून पी पी आरची लस मारून घ्या. बच्चे लांबून आलेले असतात, बाजार मोठा आहे, मग एवढ्या बाजारामध्ये एखाद्या जनावर पी पी आरचं लागून झालं तर रिकामं काम होतं. त्याच्यापेक्षा काळजी घ्या व्यवस्थित. सगळ्यात इम्पॉर्टंट पी पी आरची लस आणि पावसाळ्यामध्ये एफ एम डीची पण मारून घ्या. हे बच्चे तुमचे बंदिस्त राहतील ना का बाहेर फिरसतील?
फिरस्ती पण हे पण.
फिरसतील. हो ठीक आहे. मस्त इको स्वतःची का?
नाही.
बरं नाही का? ठीक आहे.
स्वतःची बी घेऊन टाकू.
काय हो घेऊ माणूस घेतो काय?
बकऱ्यांनी बकऱ्यांनी साथ दिले का स्वतःची?
हो मग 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 हो. हे बघा गाडीमध्ये बच्चे टाकणं चालू आहे. सगळे किती बच्चे केले भाऊ टोटल तुम्ही तिघी मिळून?
तेवीस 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 झालं झालं पेमेंट झालं.
तेवीस बच्चे. हा पेमेंट झालं तुमचं? बरं, तेवीस बच्चे चालले. गाव कुठलं म्हणले होते?
वरखेड तालुका भडगाव.
तीन, तुम्ही तीन टप्प्यामध्ये घेतल्या, एक सहा हजार, एक बासष्ट आणि एक पासष्ट. बरोबर. असे तीन तीन जणांचे लॉट आहे मित्रांनो ते. सहा हजारचा पण आहे, बासष्टचा पण आहे आणि सहा पासष्टचा पण आहे, सहा पाचशेचा पण आहे. बघा बच्चे.
युट्यूबला येतं का तुम्ही ना?
हो, गेल्या गेल्याच पहिले आज आराम करू द्या. उद्या सगळ्यांना उपाशी पोटी जंताचं औषध द्या. मग नंतर तीन वाजेनंतर त्यांना खायला टाक द्या. काय त्याच्यानंतर काही देऊ नका, पाणी बिणी काही नाही जंताचं औषध नंतर.
संदीप त्या भाऊ सांगा.
म्हटलं सकाळी सकाळी त्यांना आता त्या आज दिवसभर खाऊ द्या, आराम करू द्या. सकाळी सकाळी उपाशी पोटी जंताचं औषध द्या त्यांना डॉक्टरच्या सल्ल्याने. हा. आणि दुपारी तीन चार वाजेपर्यंत काहीच खायला देऊ नका. हां, मग त्याच्यानंतर खायला द्या. हां, मग दुसऱ्या दिवशीपासून पी पी आरची लस मारून घ्यायला का डॉक्टरला बोलून ब्रोटून मागवून घ्या, लिव्हर टॉनिक आहे. मला फोन करा तसं काही अडचण आली तर. हां, पण पी पी आर आवश्यक मारा. हो दादा, कुठलं गाव? हां, बोराडी, शिरपूर बोराडी.
ग्यारह ग्यारह छह हजार सात सौ.
घ्या मित्रांनो, सहा हजार सातशे प्रमाणे झाले.
का मेरी जबान साली साढ़े सात का आठ रही क्या साला बस
जनता भी क्या करता है. हे बघा,
क्वालिटी बच्चे पूरे एक दाने बच्चे
हे बघा मित्रांनो, बच्चे सहा हजार सातशे प्रमाणे शिरपूर बोराडी चालले. बच्चे जण येत आहे सध्या, बच्चे भारी आणताय क्वालिटीचे.
बस करते वार.
हे बघा बच्चांची क्वालिटी बघा, कडक बच्चे एकदम वन टच.
उधर ही लेके चलते साले को उठा के उधर लेके. पंधरा.
थोडं कंपॅरिझन चालू आहे. आता हे भाऊचे जे बोकड दिसतात तुम्हाला, हे बोकड दिले सहा हजार सातशेला. हे बघा सगळे बोकड तुम्हाला इकून तिकून फिरून दाखवतो, तुम्ही पण नजर मारा. सहा हजार सातशेला हे बोकड दिले. आता आमचं एक कंपॅरिझन तो भाऊचा सौदा बाकी तिकडच्याचा, याचा झालाय सहा हजार. बघा लंबी दावण करून दाखवली, हे बघा लंबी दावण सहा हजार सातशे प्रमाणे बच्चे दिलेले आहेत भाऊला. आता तो भाऊचं तो भाऊ साडेसहाला मागितले, त्याला म्हटलं भाऊ दोघे बोकड बघून घे, या दावणीमध्ये आणि त्या दावणीमध्ये फरक. आता ही दावण तुम्ही पाहिली साडेसातशे दावण, सॉरी सहा सातशेची दावण पाहिली का, सहा सातशे बघा. हं? आता तुम्हाला ही दावण दाखवतो. हां, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा नक्की. जा इरफान भाई बोला अभी इरफान, तू भी देख ले, दोनों को कंपेरिजन हो गया. हाँ बोल भैया.
देख आकाश भाऊ,
हाँ बोल, शूटिंग चालू आहे, समोर आहे, ते बी समोर आहे, आई बी समोर आहे. हा
काही प्रॉब्लेम नाही, थोडा बहुत फरक आहे, सगळं स- फरक तर दिसतोय.
भाऊ क्वालिटी क्वालिटी विकेल आपण असं.
परंतु या पाटामध्ये पैसे कमी करणार माझी गॅरंटी.
हा ठीक आहे, पाचशे कमी पाचचा आपला शब्द आहे, पाचला पाचशे कमी असतो बोकडपेक्षा.
हा नाही, हिच्यामध्ये डायरेक्ट पाच हजार रुपये घेईल मी.
हो हो, हो, हो.
हा बस, ह्याच्या पुढे मी काहीच बोलणार नाही, एक शब्द बी नाही बोलणार.
नाही होत भैया.
नाही आकाश दादा, तुम्हाला मानावं लागेल.
मित्रांनो आता झाले बच्चांचा सौदा. हे पण तो भाऊलाहीच रावण्या चालू होते भाऊच्या अडचण आहे एकदम, पैसेच नाही म्हणे.
उससे ले
तर त्याच्यात एक पाट आहे, त्यांचे सगळे बोकड होते त्याच रेटमध्ये दिले सहा हजार सातशेमध्ये.
देख कर ले, कम ज्यादा जा रहा हूँ.
एक पाट आहे त्याच्यामध्ये, म्हणून थोडं तोडलं जातं. चल ठीक आहे, भाऊ जास्त नाराज होता. मित्रांनो क्वालिटी यावेळेस भारी क्वालिटी येते, सहा हजार सातशे प्रमाणे,
ले देख, सोनगिर जा रही होंगी गाड़ी, इसको डाल ले, कर ले इसके बाद
सहा हजार सातशे प्रमाणे.
जो भी तेरा पार्ट ठहरा ले, और नहीं होता होगा तो जाने
लेके जा आप पे पुरे तेरे को सहा हजार. भैया कुठलं गाव?
भाऊ सोनगीरचा आहे.
सोनगीरचं आहे. बरं कसे घेतले?
अं, सात सहा हजार सातशेने घेतले, अकरा बच्चे घेतले.
सहा हजार सात, अकरा बच्चे, दहा बोकड एक पाटा.
हा, ब्रँड क्वालिटी अजमेरीची, ब्रँड क्वालिटी.
बरं क्वालिटी कशी वाटली भैया? हां चालेल ठीक आहे. मित्रांनो सगळे ओरिजिनल आहे डायरेक्ट अजमेरी आणि शिरोई, बिलकुल क्रॉस नाही काही विषय बघून घ्या. डायरेक्ट ओरिजिनल क्वालिटी घेतली. सगळे चमकचे बच्चे उपाशी आहे, बच्च्यांनी काही खाल्ले नाही. हे बच्चे घरी जाऊन चारा खाऊन बघायचे बच्चे, मग तेव्हा म्हणशाल की आज चला. <laughs> चालेल ठीक आहे. हो <laughs> मित्रांनो आता हे तीन आणि दोन पाच घेतले सहा हजार दोनशे प्रमाणे. आता हे दादा आहेत घेणारे, हे हायवेवाले. पहिले पण आपल्यापाशी बच्चे घेऊन गेले होते मागच्या हप्त्याला.
हाँ ना ना नहीं, ऐसे एक साल की बनना सब.
हे बघा हे बच्चे बघा, हे माकाचिनी आहे, हे अजमेरी आहे, शिरोई आहे, शिरोई आहे.
चनाव डाल दिए, चलो.
हो इथं धुळ्यामध्ये चालले
दस दस किलो पकड़ा तो सात हजार रुपये खुले रे, दस किलो वजन
सहा हजार दोनशे
नऊ किलो बघा,
ती गाडी आहे.
छह हजार दो सौ से बघा, बासठ सौ से. अरे यार आकाश, एक बच्चे सौदा करते जाने के लिए.
पक्के बकरों की नाक ले जा रहा, पक्के बकरों की नाक लेके चल जा रहा.
मित्रांनो, साडेसात म्हणताय ते, एक खटा बोकड काढताय.
पंद्रह का मंगरे इनको मैं साढ़े आठ बोल दिया. ए आकाश भाऊ,
हो, बोला. तर
मार दो काका, होंगे मेरी नजरों में इसलिए मान हाँ वही बात बोल रहा हूँ.
मित्रांनो, टोटल अजून इथं माल बऱ्यापैकी आहे. म्हणजे अडीचशे बच्चे आले होते. अडीचशेपैकी आज पण काहीतरी दीडशे विकले असतील, शंभर दीडशे किंवा शंभर दीडशे अजून दिसत आहे खाली. हे बघा बच्चे येत आहे. आता दिवसभर कस्टमर चालतील. आता माझं काम झालं, मी थोडं निघतो आता घराकडे.
नहीं नहीं नहीं, वो पैसे मार दो. नहीं देखो ये दूसरी कसम, ये देखो ये बकरा साढ़े सात का दिया नहीं मैंने.
हे बघा,
क्या बोलना तुमको, इतना बड़ा बकरा सत्ताईस हजार देगा तुमको, दादा जरा ये बात करो को जोड़ो जोड़ो सत्रह हजार का दिया तुमको.
हे झालेला आहे सौदा हा.
नहीं वो भी जमा टमाटा.
बस नहीं, मैंने बात
जर कोणाला घ्यायचे असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा.
बस दिल से ली जाओ जानवर चालीस हजार का बकरा है ये. आज ये सामने आने वाला चीज आ रही वो तो नहीं, ये चीज मेरी कितनी बिकाएगा बस.
अगर तुम आए फिर इसकी तरी जमा टमा का बकरा.
अरे ये चीज मेरी दस बीस बकरे बिकाएगा कल. नासिक वाला बकरे ले आता था इसकी. हफ्ते के बकरे तो बकरे बिकते क्या दादा? मोढे पे का बकरा बिकता नहीं तो बकरे बिकेंगे.
किती?
अरे क्या लगा रे?